नमस्कार. संवर्ग चार म्हणजेच बदलीपात्र शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्यापूर्वी आपण आपल्यापेक्षा सिनियर किंवा ज्युनियर शिक्षकाचा भरलेला फॉर्म कशाप्रकारे पाहायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टलला लॉग इन करायचं आहे. त्यासाठी आपण आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पीवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी प्राप्त होणार आहे. तो ओ टी पी आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा देखील आपण काय करायचा आहे, भरून घ्यायचा आहे. आणि कॅप्चा भरून घेतल्यानंतर लॉग इन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामध्ये जर आपण डाव्या कोपऱ्यामध्ये पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दिसतात. यामध्ये profile, dictionary, intra district, notification अशा प्रकारचे टॅब आहेत. त्यापैकी आपण जो इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा अंतर्गत बदलीचा टॅब आहे त्यावर काय करायचं, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दुसरे टॅब ओपन होतील. यामध्ये लिस्ट या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आतापर्यंतच्या eligible, entitled, cadre one, cadre two अशा प्रकारच्या बदली झालेल्या शिक्षकांची संख्या दिसते. तर आपण इलिजिबल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्याची निवड करायची आहे, जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यातील शिक्षकाचा फॉर्म पाहायचा आहे तर तो तालुका आपण या ठिकाणी काय करायचा आहे, निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर त्या त्यानंतर पुढे आपण शिक्षकाचे नाव किंवा शाळेचा युडायस नंबर किंवा शाळेचे नाव टाकायचं आहे आणि आपल्याला ज्या शिक्षकाचा फॉर्म पाहायचा आहे त्या शिक्षकाची माहिती आपल्यासमोर येणार आहे. तर आता आपण या ठिकाणी एक युडायस नंबर टाकून पाहूया. पहा, युडायस नंबर टाकल्यानंतर आपण सर्च या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर त्या शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती आपल्याला समोर येणार आहे. यामध्ये जर आपण पाहिलं स्टेटसमध्ये तर इलिजिबल असा आपल्याला एक टॅब दिसत आहे. तर आपण या ठिकाणी इलिजिबल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. इलिजिबल या टॅबवर क्लिक केल्यानंतर तर सदर शिक्षकांच्या शाळांचा बदली संदर्भात जो काही पसंती क्रमांक आहे तो आपणाला या ठिकाणी तीस शाळांची यादी दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्यापेक्षा वरिष्ठ किंवा कनिष्ठ शिक्षकांनी बदलीसाठी कोणत्या शाळांना रेफरन्स दिलेला आहे किंवा कोणत्या शाळांचा पसंती क्रमांक दिला आहे त्याची संपूर्ण माहिती आपण पाहू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.